राम राम मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आपण आता खाणार आहोत वाल पावटा कसा बनवायचा, कारण आता हिवाळ्याचे दिवस आलेले आहेत आणि आपल्याकडे पावटे आणि वाल पावटे भरपूर बनतात. तर एक कढई घ्यायची, काळी कढई घ्यायची, त्याच्यामध्ये दोन पळ्या तेल घालायचं आणि बारीक चिरलेला कांदा, बरोबर आपल्याला काही लागणार आहेत वस्तू, त्याच्यामध्ये कोथिंबीर आली. तर बघा ह्याच्यामध्ये टोमॅटो घालायचं आणि बारीक गॅसवर व्यवस्थित परतायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. मी खाडं मीठ वापरते, तुम्हाला हवं तसं बारीक मीठ पण वापरू शकता. आणि चांगलं परतायचं. ह्याच्यामुळं काय होतं की कांदा लवकर भाजला जातो. चांगलं परतल्यानंतर त्यानंतर हे पहा, हे असं दिसेल, गुलाबी कांदा झाला पाहिजे आणि टोमॅटो आहे ते चांगलं मिक्स झालं पाहिजे, एवढं शिजवायचं. त्याच्यानंतर हे बघा आपल्याकडं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट केली आहे मी. याची रेसिपी परत सांगेनच. ही प्रत्येक जर भाजीमध्ये आपण दोन दोन चमचे, तीन तीन चमचे जर आपल्या चवीनुसार टाकलं तर अप्रतिम होतं. तर हे बघा आपला कांदा शिजत आलेला आहे आणि यामध्ये आपण टाकणार आहोत हे मिश्रण जे खोबरं, लसूण आणि कोथिंबीरीचं आहे. आपल्याला हव्यानुसार मोस्टली मी तर दोन टेबलस्पून हे टाकते. टाकल्यानंतर बघा व्यवस्थित आपण हे परतून घ्यायचं. हे करपण्याची शक्यता असते, त्यामुळं गॅस फ्लेम ही कमी करायची आणि कमी गॅसवर करायचं, जेणेकरून करपलं नाही पाहिजे आणि आपलं जे मिश्रण आहे, कांदा आहे, लसूण जे काय आहे ते व्यवस्थित शिजलं पाहिजे. हे बघा लालीमध्ये थोडासा डार्कनेस आलेला आहे आणि त्यामध्ये आपण चवीनुसार चटणी टाकतोय. या चटणीचं मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, यापूर्वी व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे तिखट चटणी कशी बनवायची, काळी चटणी कशी बनवायची. एक चमचा जसे चवीनुसार तुम्ही मीठ आणि चटणी टाकू शकता. कुणाला जर जास्त तिखट हवं असेल, स्पायसी हवं असेल तर त्यानुसार तुम्ही टाकू शकता. हे बघा आता हे पावटे आपण घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत आणि व्यवस्थित परतून घेणार आहोत. हे बघा ह्याचा शेप पण किती सुंदर दिसतोय, किती सुंदर वाटतंय. आणि हे बघा आपण वाल पावटे त्याच्यामध्ये टाकले. अप्रतिमरित्या व्यवस्थित टाकल्यानंतर आपण हे परतून घ्यायचं, कारण य हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, शरीरासाठी महत्त्वाचं आहे. हिवाळ्यात हे ह्याचे वेल येतात, त्याला भरपूर शेंगा येतात. आता हे माझ्या घरीच असल्यामुळे मी भरपूर टाकलं आहे, मनसोक्त खायचा प्रयत्न करते. तुम्हीही जर बाजारामध्ये किंवा कुठे असेल तर खाण्याचा प्रयत्न करा. हे परतून व्यवस्थित झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पाणी वतणार आहोत, जेवढं आपल्याला हवं तसं. आता हे दोन लोकांचं बनवतोय त्यानुसार दोन वाटे आपण अंदाजे टाकू शकतो. जर जास्त व्यक्ती असतील तर त्यानुसार तुम्ही पाणी वाढवू शकता. इन केस याच्यामध्ये आपण सुकी भाजी पण करू शकतो, उसळ ज्याला बोलतात, आणि ओली जर हवं असेल तर यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि हे बघा बारीक फ्लेमवर असंच शिजत ठेवा. हे तुम्हाला बघा टेक्स्चर किती छान वाटतंय. याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकू शकता, त्याच्यामध्ये हळदही टाकू शकता, परंतु हे सगळं हळद माझ्या ह्याच्यामध्ये असल्यामुळं, तिखटामध्ये अवेलेबल असल्यामुळं मी याच्यामध्ये हळद वरून काहीही टाकत